नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 55% DA वाढीचा अधिकृत निर्णय 31 जुलै अखेर निर्गमित होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्रातील 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्ता 55% करण्याबाबतचा शासन निर्णय या तारखेला जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी रक्षाबंधनाच्या आधीच मोठी भेट मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पुढील महिन्यात म्हणजेच ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात रक्षाबंधनाचा सण साजरा होणार आहे. दरम्यान रक्षाबंधनाचा सण साजरा होण्याआधीच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार अशी बातमी आता समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 30 जून 2025 ते 18 जुलै 2025 या काळात संपन्न झाले. या पावसाळी अधिवेशनाच्या काळात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असा दावा करण्यात आलेला होता. मात्र पावसाळी अधिवेशनात देखील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला नाही. यामुळे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड निराशा दिसून येत असून महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय नेमका कधी निघणार असा प्रश्न मात्र आता कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. 31 जुलैपर्यंत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार असल्याचाही दावा आता समोर येत आहे. शासन निर्णय जुलै महिन्यात होत असला तरी देखील वाढ जानेवारी 2025 पासून लागू असणार आहे. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासूनच महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे.